नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज लिंबू या फळाविषयी माहिती घेणार आहोत. तर आरोग्यासाठी लिंबाचे अनेक फायदे आहेत. त्यातलं एक आपण बघूयात की शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकले जाते या लिंबामुळं. लिंबू शरीरातील विषारी द्रव्य म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर टाकण्यास मदत करते आणि शरीराला डिटॉक्स करत असतं. त्वचेसाठीही हे लिंबू फायदेशीर आहे. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा निरोगी राहते आणि त्वचेच्या समस्या देखील या लिंबामुळं कमी होत असतात. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी सुद्धा हे लिंबू आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. शरीरातील पी एच देखील या लिंबामुळं संतुलित राहतं. लिंबू आंबट असले तरी शरीरात गेल्यावर ते अल्कधर्मी अल्कलाईन होते आणि शरीरातील ॲसिड अल्कलीचा समतोल यामुळं राखला जातो. तर लिंबाचा वापर कसा करायचा आपण बघूयात. लिंबू पाणी. सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून प्यायल्यास खूप फायदेशीर होते. जेवणात वापर देखील आपण या लिंबाचा करू शकतो. आहारात लिंबाचा समावेश केल्यास जेवणाची चव वाढते आणि पौष्टिक मूल्य देखील या लिंबामुळं मिळतं. त्वचेची काळजी. लिंबाचा वापर त्वचा उजळण्यासाठी आणि डाग कमी करण्यासाठी देखील केला जातो. लिंबू एक आरोग्यदायी फळ असून त्यात व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये आढळतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि त्वचेचे त्वचेला निरोगी ठेवतात. लिंबू पाणी पिल्याने शरीरातील पाण्याची पातळी राखली जाते आणि शरीरातील ॲसिडिटी ॲसिडिटी कमी होते. लिंबाचे सेवन रक्ताभिसरण सुधारतं आणि हाडांच्या मजबूतीसाठी देखील फायदेशीर आहे. तर मित्रांनो, आपण देखील या लिंबाचा आपल्या आहारामध्ये समावेश जास्तीत जास्त कसा करता येईल याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. लिंबामुळं आपली त्वचा देखील चमकदार राहते, त्यामुळं आपण आपल्या आहारामध्ये या लिंबाचा वापर नक्की करावा आणि आपलं आरोग्य देखील सुदृढ ठेवावं.